थोडी कच्ची आणि थोडी अशी पिकलेली अशी मला करमळं मिळाली, त्यामुळे कच्च्या करमळांचं मी लोणचं केलं आणि आता या पिकलेल्या फळांपासून मी सरबत करणार आहे. आजची रेसिपी आहे ही सरबताची. तर तुम्ही या चॅनेलला सबस्क्राईब केलेलं नसेल तर करून घ्या. लगेचच बेल आयकॉनवर क्लिक करा, म्हणजे नवीन व्हिडिओ जेव्हा अपलोड होईल त्यावेळेला सर्वात पहिल्यांदा तुम्हालाच नोटिफिकेशन मिळेल आणि तुम्हाला लगेच व्हिडिओ बघता तुम्हाला आवडतील असे विविध प्रकारचे छंद आणि उपयुक्त माहिती तुम्हाला बघायला मिळेल.
या चॅनेलवर पण येईल.
तर या ज्यूस बनवण्यासाठी आपल्याला ही करमळाची फळं व्यवस्थित कापून घ्यायची आहेत. याच्या देठाचा भाग कापून घ्यायचा, फुलाकडचा भाग कापून घ्यायचा आणि त्यानंतर याच्या आतमधल्या बिया काढून घ्यायच्या. लोणच्याची रेसिपी करताना किंवा मुरंब्याची रेसिपी पण मी इथे व्हिडिओमध्ये दाखवलेली आहे. तर असं करताना आपल्याला याच्या बाजूच्या कडा कापून घ्याव्या लागतात, पण हा ज्यूस करत असताना आपल्याला बाजूच्या कडा नाही कापल्या तरी चालणार आहे, कारण हे तुकडे नंतर आपल्याला मिक्सरमध्येच बारीक करायचे आहेत आणि मग त्यामध्येच आपल्याला बाकीचे घटक घालायचे आहेत याची चव वाढवण्यासाठी. त्यामुळे इथे नुसतं बिया काढायच्या आहेत. कदाचित बिया आपल्याला कडवट लागू शकतात म्हणून बिया आधी काढायच्या. बिया खास करून आतमध्ये असतात, त्याच्यामुळे ते बघायला लागतात, कारण या जरी शिरा आपण कापल्या तरीसुद्धा शिरांच्या आतमध्ये म्हणजे आतल्या कप्प्यात असतात, त्यामुळे त्या आपल्याला काढाव्याच लागतात, सहजगत्या बाहेर दिसत नाहीत. तर करमळाची प्रत्येक रेसिपी करताना हे आपल्याला काळजी घ्यावीच लागणार आहे. ही पटापट फळं कापून घेऊया आणि नंतर याचा ज्यूस बनवूया. ज्यूस बनवणं फार काही कठीण नाही आहे, पण याच्या आपण करमळाच्या सुद्धा वेगवेगळ्या रेसिपीज बनवू शकतो. काही रेसिपीज मी चॅनेलवर अपलोड केलेल्या आहेत.
फळ आंबट गोड असतं, त्यामुळे कच्च्या फळापासून पिकल्यानंतरसुद्धा अगदी जोपर्यंत गोड होतं तोपर्यंत आपण याच्या वेगवेगळ्या रेसिपीज करू शकतो. जसं आपण कैरीच्या रेसिपीज वेगवेगळ्या करतो तसंच करमळाच्या पण वेगवेगळ्या रेसिपीज करता येतात आणि खूप छानही लागतात. तर आता ही कापून झालेले आहेत आणि लगेच आता आपण मिक्सरला वाटून घेऊया. हे वाटलेलं मिश्रण बघा, हे जर गाळून घ्यायचं असेल तर गाळूनही घेता येईल, पण असं आपण खाल्लं तर फायबरयुक्त आपल्याला हा ज्यूस पिता येईल आणि म्हणून मी इथे गाळत नाही आहे, तर नुसताच घेते आहे. हे वाटलेलं जे करमळ आहे ते आपण ग्लासमध्ये घेऊया. यामध्ये इथे पिठी साखर मी वापरते आहे आणि हा लिंबाचा रस आहे. लिंबाच्या रसामुळे आंबटपणा जरा छान लागेल, कारण आता ही पिकलेली फळं आहेत त्यामुळे यातला आंबटपणा थोडासा कमी झालेला आहे. आणि सोबतीला बर्फ. बर्फ नको असेल तर नाही वापरला तरी चालेल, कारण आपल्याला फळातला गोडवा प्यायचा आहे. बर्फ घातल्याने आपल्याला थंडगार फील येतो. तुम्हाला जसं आवडेल तसं तुम्ही सरबत पिऊ शकता. हे सरबतसुद्धा खूप मस्त लागतं. यामध्ये जिरा पावडर हवी असेल, मिरी पावडर हवी असेल तरी घालता येईल. हे आपलं सरबत तयार आहे. पुन्हा भेटूया पुढच्या अशाच छानशा व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय.